महिलांच्या पसंतीचे दालन नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. सेलू शहरातील गायत्रीनगर परिसरात कमानीच्या समोर दोन तरुणावर चाकूने वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका तरुणाविरुद्ध शनिवार 8 फेब्रुवारी रोजी मध्यरात्रीनंतर 1:45 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील गायत्रीनगर परिसरात असलेल्या कमानीसमोर 7 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6:45च्या सुमारास आकाश भीमराव शिरसाट, वय 27 वर्ष, राहणार गायत्रीनगर या तरुणास प्रेम बाळू नाडभजे, राहणार गायत्रीनगर याने एका मुलीशी लग्न होऊ शकले नाही या कारणावरून जीवघेणा हल्ला करत आकाश शिरसाट यास पॅन्टीच्या पाठीमागून चाकू काढून पाठीवर, कमरेवर आणि ढोपरावर सपासप वार करत गंभीर जखमी केले. यावेळी आकाश शिरसाटच्या मदतीसाठी आलेल्या प्रेम अर्जुन शिरसाट, वय 17 वर्ष याच्यावर देखील पाठीमागून वार करून गंभीर जखमी केल्याप्रकरणी आकाश भीमराव शिरसाट याने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 66/2025, कलम 109, 118/2, 352, 351, 2, 3 भारतीय न्यायसंहिता अन्वये प्रेम बाळू नाडभजे, राहणार गायत्रीनगर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भाग्यश्री पुरी पुढील तपास करत आहेत. दरम्यान शहरातील गायत्रीनगरमध्ये दोन तरुणावर झालेल्या या जीवघेणा चाकू हल्ल्याच्या घटनेने एकच खळबळ उडाली होती. परिसरातील नागरिकांनी गंभीर जखमी झालेल्या दोन तरुणांना प्रथम सेलू उपजिल्हा रुग्णालयात उपचार करून परभणी येथील शासकीय रुग्णालयातून पुढे उपचारार्थ नांदेड येथे रवाना करण्यात आले आहे.